आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अनियमित मासिक पाळीसाठीचे श्वसनाचे प्रकार म्हणजेच ब्रीदिंग प्रॅक्टिसेस बघणार आहोत. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या सर्वांचे जीवन हे ताणतणावाचे झाले आहे. त्याचाच परिणाम महिलांच्या हॉर्मोन इम्बॅलन्सिंगवर होऊन त्यांच्या मासिक पाळीवर झालेला देखील दिसत आहे. परंतु योगामधील ब्रीथिंग प्रॅक्टिसेसच्या सहाय्याने आपण हा ताणतणाव कमी करून हॉर्मोन्सला बॅलन्स करू शकतो व आपली मासिक पाळी देखील निरोगी करू शकतो. तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत सोप्या अशा तीन ब्रीथिंग प्रॅक्टिसेस सांगणार आहे, त्या तुम्हाला घरच्या घरी प्रॅक्टिस करायच्या आहे. पहिली आहे कपालभाती. कपालभातीसाठी तुम्हाला कम्फर्टेबल कोणत्या पण पोझिशनमध्ये बसायचं आहे. सुखासन असेल, पद्मासन असेल, वज्रासन असेल व आपला पाठीचा कणा हा ताट ठेवायचा आहे. जर ताट राहत नसेल तर मागे तुम्ही भिंतीचा देखील सपोर्ट घेऊ शकता. कपालभातीमध्ये आपल्याला फक्त फोर्सफुली एक्झिलेशन, फोर्सफुली श्वास बाहेर सोडण्यावर आपला फोकस असायला हवा आणि श्वास सोडत असताना आपल्याला पोट हे आतमध्ये खेचून धरायचे आहे. आपण करूयात. डावा हात जो आहे तो या प्रकारे मांडीवर ठेवायचा आहे. बॅक एकदम स्ट्रेट आहे, शोल्डर्सला मस्तपैकी रोल करायचे आणि उजवा हात हा पोटावर ठेवायचा, जेणेकरून आपण पोटाची मुवमेंट फील करू शकू. इथे पहिले आपण ब्रीदिंग नॉर्मल करणार आहोत, त्यासाठी पोट भरून श्वास आत घ्यायचा आहे, पुन्हा पोट भरून श्वास हा बाहेर सोडायचा आहे. आता पुन्हा पोट भरून श्वास आतमध्ये आणि फोर्सफुली एक्सेल करत पोटाला आतमध्ये खेचायचा आहे या प्रकारे. असे पंधरा ते वीस रिपिटेशनचे तुम्हाला तीन सेट करायचे आहे. तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला दहा ते बारा रिपिटेशन्स करा, तीन सेट करा. दुसरे आहे अनुलोम विलोम. अनुलोम म्हणजे श्वास आत घेणे, विलोम म्हणजे श्वास बाहेर सोडणे. यासाठी सुद्धा तुम्हाला कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसायचं आहे. डावा हात या प्रकारे मांडीवर ठेवायचा आहे, बॅक स्ट्रेट आहे, शोल्डर्स मस्तपैकी रोल करायची आणि उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी या प्रकारे बंद करायची आहे आणि हळूवारपणे तुम्हाला डाव्या नाकपुडीने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर डाव्या नाकपुडीला बंद करायचं आहे आणि उजव्या नाकपुडीने श्वास हा बाहेर सोडायचा आहे. पुन्हा उजवीने श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि डावीने श्वास हा बाहेर सोडायचा आहे. ही झाली आपली एक सायकल. या प्रकारे आपल्याला दहा ते बारा सायकल्स या कंप्लीट करायच्या आहे. परंतु अनुलोम विलोममध्ये आपला श्वास घेणे आणि श्वास सोडणे एकदम हळूवारपणे झालं पाहिजे. जसे की तुमचं इनहेलेशन म्हणजे श्वास जर दोन सेकंदापर्यंत होत असेल तर तुमचा श्वास हा तीन ते चार सेकंदपर्यंत तुम्हाला बाहेर सोडायचा आहे. म्हणजेच काय, इनहेलेशनपेक्षा तुमचा एक्झलेशनचा टाईम हा थोडासा जास्त असायला हवा. तिसरे आहे ॲबडॉमिनल ब्रिदिंग. हे तुम्ही झोपून देखील करू शकता किंवा बसून देखील करू शकता. यामध्ये तुम्हाला असे पाठीवर झोपायचे आणि दोन्ही पाय हे भिंतीवर या प्रकारे ठेवायचे आहेत. ओके, आणि तुमचा उजवा हात जो आहे तो असा पोटावर ठेवायचा आहे, दुसरा हात तुम्ही साईडला देखील ठेवू शकता. डोळे बंद करायचे आहे आणि हळूवारपणे इथे श्वास घेत तुमचे पोट हे शक्य होईल तेवढे वरती घेण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि हळूवारपणे श्वास सोडत पुन्हा पोटाला आतमध्ये घेऊन जायचं आहे. परंतु पोटवर खाली करत असताना बिलकुल कोणत्याही प्रकारचा प्रेशर नाही द्यायचा आहे. फक्त आपल्या ब्रिदिंगसोबत आपल्या पोटाची मुवमेंट ही आपल्याला कोऑर्डिनेट करायची. म्हणजेच श्वास घेत पोट वर येत आहे आणि श्वास सोडत पोट हे खाली जात आहे. तर या तीन ब्रिदिंग प्रॅक्टिसेस तुम्हाला रोज या सिक्वेन्सने घरी करायच्या आहेत. याचा फायदा नक्कीच तुमच्या अनियमित मासिक पाळीसाठी होणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, आसन प्राणायामसोबत तुमची जीवनशैली, निरोगी जीवनशैली देखील फार महत्त्वाची आहे, ती देखील तुम्हाला व्यवस्थित ठेवायची आहे. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसोबत भेटूयात. तोपर्यंत आपल्या सर्वांना धन्यवाद.